नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार, मी सत्यसाई कार्तिक, उपविभागीय पोलीस अधिकारी, लोणावळा. लोणावळा आणि मावळ परिसरात सर्व नागरिकांना पुणे ग्रामीण पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात येत आहे की लोणावळा शहरात उद्या 18 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30 वाजता कुमार चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अशी सुरक्षित पर्यटन व संकल्प नशामुक्ती अभियानाच्या अंतर्गत रॅली व पथनाट्य यांच्या माध्यमातून जनजागृती करण्यात येत आहे. या अभियानामध्ये पोलीस, कॉलेज आणि शालेचे विद्यार्थी आणि लोणावळाचे सर्व NGOs सहभाग होणार आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की लोणावळा ह्या पर्यटन स्थलाचा दर्जा उंचवण्यासाठी सुरक्षित पर्यटन आणि संकल्प नशामुक्ती या चांगला उद्देश समाजामध्ये देण्यासाठी जास्तीत जास्त नागरिक या अभियानामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.